महाराष्ट्र आणि मराठी या बाबतीमध्ये कुठेही तडजोड केली जात नाही आणि आम्ही करून देणार नाही. गेल्या काही वर्षापासून 105 हुतात्म्यांनी दिलेल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणीतरी डिवचण्याचा प्रयत्न करतोय, जाणीवपूर्वक करतोय का, अशा प्रकारची वातावरण निर्मिती व्हायला लागलेली आहे. मगाशी मंत्री महोदयांनी सांगितलं की सभागृहाच्या बाहेर काय बोललेलं आहे त्याचा सभागृहामध्ये चर्चा होत नाही. पूर्ण चुकीचं आहे. जर महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय असेल तर 289 स्थगन आम्ही एवढ्यासाठी ठेवला, तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी ठेवला. आमचं म्हणणं एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल जे वक्तृत्व केलं तेव्हा अख्खा महाराष्ट्र पेटला. सभागृहातल्या सगळ्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्याच्यावर कारवाई करण्याचे केले. सभापती महोदय, मला एकच विषय मांडायचा आहे. काल भैयाजी जोशी म्हणले हा एक विषय नाहीये. याच्या अगोदर सुद्धा निवडणूक झाल्यानंतर काही ठिकाणी मग घाटकोपर असेल, काही ठिकाणी गिरगाव असेल, काही ठिकाणी गोरेगाव असेल, वेगवेगळ्या प्रांताची लोक आता आम्ही मराठी बोलणार नाही, आम्ही गुजराती बोलू, आम्ही हिंदी बोलू, अशा प्रकारची भाषा वापरायला सुरुवात केलेली आहे. धोका इथेच आहे. मी एवढंच सांगेल, चेन्नई आणि तामिळनाडूमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्यांची भाषा मातृभाषा म्हणून अंमलबजावणी करावी म्हणून कडक धोरण धरलं. आज महाराष्ट्रामध्ये सत्ता तर बदल झाला म्हणून मी बोलत नाही विखे पाटील साहेब, पण या महाराष्ट्रामध्ये गेल्या सत्ता बदल झाल्यानंतर जे धाडस वाढायला लागलेला आहे, कदाचित हा महाराष्ट्र आणि मुंबई तोडण्याचा डाव आहे का, आणि त्याच्यासाठी कोणाला तरी अशा प्रकारची प्रवृत्त केलं जातं का, आणि ठराविक संघटनेचे पदाधिकारी असं का बोलतात, त्याला कोणातरी भीती वाटत नाही, त्यांचा कोणातरी पाठीमागे आधार आहे का, का त्यांचा अजेंडा आहे, याचा आम्हाला शंका येते. म्हणून हा विषय कुठल्या पक्षाचा नाही, हा मराठीचा अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. म्हणून आमची विनंती आहे की जो कोणी अशा प्रकारचं वक्तृत्व मराठी भाषेबद्दल आम्ही अभिनंदन केलं. दिल्लीमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या बाबतीमधला निर्णय झाल्यानंतर आम्ही स्वागत केलं, पाठिंबा दिला, मग पंतप्रधानांचं केलं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं केलं, परंतु ते करत असताना त्याच वेळेला मराठी भाषेवर जर कोण अशा प्रकारचं भाषा करत असेल तर माझं म्हणणं आहे की तो मराठी बाणाचा आणि मराठीपणाचा अपमान आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राच्या नादाला कोणी लागायचा प्रयत्न करू नका. आणि जो जो प्रयत्न करेल मराठ्यांच्या बाबतीमध्ये प्रयत्न करेल, याच मराठ्यांनी इतिहास केला आणि दिल्लीच्या तख्ताच्या बाहेर जाऊन सुद्धा अनेक वर्ष राज्य केलंय. या महाराष्ट्राच्या पराक्रमाच्या वर कोणी आव्हान देण्याचा प्रयत्न करू नये. म्हणून माझी विनंती आहे मंत्र्यांना, आपण ज्या वेळेला उत्तर देता त्यावेळेला कोणाच्या भावना दुखू नये याची भूमिका घ्यावी.
मराठीपणाला कोणी डिवचत असेल तर त्याला निश्चितपणाने कारवाई करावी.
कन्क्लूड करा.
मंत्र्यांनी आणि सरकारने काय भूमिका घेणार हे आम्हाला सांगावं. म्हणून आम्ही 289 या ठिकाणी घातलेला आहे की भविष्य काळामध्ये या महाराष्ट्राला आणि मराठीला कोणी आव्हान देण्याचा प्रयत्न करू नये यासाठी सरकार कठोर पावलं उचलणार आहात का, म्हणून आम्ही चर्चेला विषय आणलेला आहे, तो स्वीकारावा अशी आमची भूमिका आहे.
मंत्री महोदय, बावनकुळे साहेब.
माननीय सभापती महोदय, माननीय.